मुंबईत लवकरच पॉड टॅक्सी सेवा सुरू होणार आहे. वांद्रे ते कुर्ला स्थानक व्हाया बीकेसी अशी ही स्वयंचलित पॉड टॅक्सी धावणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी पार पडलेल्या एमएमआरडीएच्या बैठकीत पॉड टॅक्सीला मान्यता देण्यात आली. या प्रकल्पामुळे वांद्रे स्थानक, बीकेसी, कुर्ला भागातला प्रवास आणखी सुलभ होणार आहे. मुंबईत लवकरच पॉड टॅक्सी धावणार आहे. मात्र वांद्रे कुर्ला स्थानकादरम्यान सुरुवातीला ही पॉड टॅक्सी धावेल. या प्रकल्पामुळे वांद्रे स्थानक, बीकेसी, कुर्ला भागातला प्रवास आणखी सुलभ होणार आहे. नेमकी काय वैशिष्ट्ये आहेत या पॉड टॅक्सी सेवेची, पाहूया एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून. पॉड टॅक्सी सेवेला एमएमआरडीएचा हिरवा कंदील मिळालेला आहे. वांद्रे ते कुर्ला व्हाया बीकेसी ही पॉड टॅक्सी धावेल. 8.80 किलोमीटर अंतर असेल आणि 38 स्थानकं असतील. एका पॉड टॅक्सीत 6 प्रवासी बसवण्याची क्षमता आहे. ताशी 40 किलोमीटर वेगानं ही पॉड टॅक्सी धावू शकते. वांद्रे बीकेसी कुर्ला प्रवास या पॉड टॅक्सीमुळे आणखी सुलभ होणार आहे.